आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रमसाठी पुन्हा तुम्हाला मी स्वागत करीत आहोत. आजच्या दिवसापासून येशूच्या वधस्तंभाबद्दल आपण वचन ऐकणार आहे. एक वचन वाचतो, करिंथकरांस पहिली पत्री 1 अध्याय 23 वचन. आम्ही तर वधस्तंभावर खिळलेल्या ख्रिस्त गाजवतो. वधस्तंभावर जे ख्रिस्त खिळलेलं आहे त्याला आम्ही गाजवतो. आणि 18 वचन, कारण ज्यांचा नाश होत आहे त्यांना वधस्तंभी विषयीचा संदेश मूर्खपणाचा आहे, पण ज्यांना तारण प्राप्त होत आहे अशा आपणास तो देवाच्या सामर्थ्य असा आहे. आज येशू वधस्तंभावर खिळलेले गेला आणि मारले गेला म्हटलं तर लोकांना ते मूर्खपणा वाटतो. देव कसं, देवाला कसं मारू शकता, देव तो सगळ्याला मारू शकतो असा कल्पना असतो. पण येशूची गोष्ट वेगळी आहे. येशू क्रूस खांबावर त्याने स्वतः आपल्याला मारायसाठी दिलं. एक वचन सांगतो, तर कसला येशू का क्रूस खांबावर मारला गेला? पहिला योहाना 3 अध्याय 5 वचन, फर्स्ट जॉन 3:5. तुम्हाला माहित आहे की आपली पापे हरण करण्यासाठी तो प्रकट झाला, त्याच्या ठाई पाप नाही. येशू ठाई काही पाप नव्हतो, पण आमच्या पापाला हरण करण्यासाठी, घेऊन नेण्यासाठी तो वधस्तंभावर गेला. आणि योहान 19:19 मध्ये पाहत आहे, तो आपला क्रूस, आपला वधस्तंभ घेऊन कलवरी क्रूसकडे गेला. तो स्वतः आपल्याला अर्पण केला यासाठी की आमच्या संपूर्ण पाप हरण करून जावं. कारण पापाच्या वेतन तर मरण आहे, पण क्रुसाच्या मरण आधी वेदनाचं आहे. पण एवढं वेदना पण असू दे, पण सर्व लोकांच्या पापा, संपूर्ण जगाच्या पाप हरण करून नेण्यासाठी मला वधस्तंभामध्ये खिळलेले जाणं आवश्यक आहे, हे देवाला माहित आहे. म्हणून येशू प्रभू तो देव होता, स्वतःला आपल्याला अर्पण केला. म्हणजे आपले सर्व पाप तो हरण करून घेऊया आणि आपल्या पापाची क्षमा आम्हाला भेटूया. या विश्वासाने तुम्ही ह्यात का एकच देव या जगामध्ये संपूर्ण मानव जातीसाठी जीव दिला आणि पाप हरण करून नेला. तुमच्या पापाच्या क्षमासाठी आणि तुमच्या समाधानासाठी येशूकडे पहा ना. चला आपण प्रार्थना करूया. पवित्र देव बाप्पा, धन्यवाद प्रभू राजा. क्रूस खांबेच्या हे उपदेश सांगितलं काही लोकांना मूर्खपणा वाटतो, पण खरं काय, सत्य काय आहे? येशू ख्रिस्त आमच्या पापाला हरण करून नेण्यासाठी संपूर्ण जगाच्या पापासाठी स्वतःला अर्पण केला प्रभू, या मी विश्वास करतो. आज जे कोणी मागतात येशू प्रभू आमचे पाप हरण करून गेला तर आमच्या सर्व पाप आम्हाला क्षमा कर, आमच्या मनामध्ये शांती दे, पाप क्षमाचे निश्चय दे, असं प्रत्येक लोकांना दे प्रभू. आणि त्यांच्या जीवनामध्ये शांती, समाधान, आशीर्वाद असू दे. त्यांचं संपूर्ण आवड तू पूर्ण कर येशूच्या नावाने. आशीर्वाद कर येशूच्या नावाने मागे तुम्हाला ऐक प्रभू राजा. आमेन. God bless you. उद्या सकाळी पुन्हा पाहूया. आमेन.